Salgare येथील विठ्ठलदाजी पाटील महाविद्यालयाची विद्यार्थिनी सिंधुताई माझी माई या मालिकेत पाहूया आमचे news channel reporter Shri Balasaheb Gurav यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. सलगरे येथील विठ्ठलदाजी पाटील महाविद्यालयातील उज्ज्वला शिंदे या विद्यार्थिनीला सध्या कलर्स मराठीवर चालू असलेल्या सिंधुताई माझी माई या मालिकेत काम करण्याची संधी मिळाली आहे. त्याबद्दल सर्वत्र या मुलीचे कौतुक होताना दिसत आहे. नुकताच सलगरे येथे महाविद्यालयाच्या वतीने कौतुक करून तिचा सत्कार करण्यात आला. कोणत्याही मालिकेत किंवा चित्रपटात काम करायचे असेल तर तशी कला त्या कलाकाराच्या अंगात असावी लागते. उज्ज्वला शिंदे या विद्यार्थिनीच्या अंगातील कलागुण पाहूनच त्यांना मालिकेत काम करण्याची संधी मिळाली आहे. पाहूया विद्यार्थिनीसोबत आमचे प्रतिनिधी यांनी केलेली बातचीत.
ओके, नमस्कार. ST न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी आपण सलगरे येथील BS Patil विद्यालयाच्या प्रांगणामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा आणि पारितोषिक वितरण सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो असताना याच विद्यालयातील BA last इयरमधील एक मुलगी सध्या कलर मराठी चॅनेलवर सिंधुताई माझी माय या मालिकेत सहकलाकार म्हणून काम करते आणि खरोखरच आज ग्रामीण भागामध्ये एक कलेला वाव देऊन अशा मुली मोठ्या चॅनेलमध्ये काम करतात. आज ग्रामीण भागातील मुली कलाकार म्हणून चमकतात, त्यांचं कौतुक करावंसं थोडंच. आज या स्नेहसंमेलनाच्या अनुषंगाने आपणाला ह्या कलाकार मुलीची भेट झाली. आपण एक दोन मिनिटात आपण त्यांचा परिचय करून घेणार आहोत. बाळा, तुझं नाव सांग.
उज्ज्वला भारत शिंदे.
उज्ज्वला भारत शिंदे ह्या मुलीचे नाव आहे. तू आता कलर्स मराठीवर चालू असणाऱ्या कोणत्या मालिकेमध्ये तू काम करतेस?
सिंधुताई माझी माई.
सिंधुताई माझी माय. या मालिकेमध्ये तुला काम करण्याची संधी मिळण्यापूर्वी तुला काय कष्ट घ्यावे लागते किंवा काय प्रयत्न करावे लागले?
याआधी भरपूर एक तर पहिले या सिनेमामध्ये किंवा मालिकांमध्ये काम करण्यासाठी कुठेही एक म्हणजे गाव भागातून असलेल्या मुलींना संधी भेटत नाही. त्याच्यासाठी मी प्रयत्न केलेले की कॉलेजमधून युनिव्हर्सिटी लेवलला आम्ही केलेले नाटक वगैरे, म्हणजे मला कॅमेऱ्याचा अनुभव थोडा थोडा आमच्या शिक्षकांकडून भेटलेला.
Very good.
त्याच्यानंतर मी वेबसिरीज वगैरे याच्यासाठी प्रयत्न केले, त्याच्यातून माझं डायरेक्ट सिलेक्शन झालं.
सिंधुताई माझी माय या मालिकेत ही एक ग्रामीण भागातील मुलगी सहकलाकार म्हणून काम करते. तुला या मालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळण्यासाठी आता तू ज्या विद्यालयामध्ये शिकत आहे या विद्यालयाचा कितपत तुला पाठिंबा मिळाला किंवा सहकार्य मिळालं?
भरपूर प्रमाणामध्ये मिळालं.
कुणाचं मिळालं?
आमचे सर MS Magdum sir, Sable sir, Jhure sir, या सर्व सरांचे मला भरपूर प्रमाणात मार्गदर्शन मिळाले.
सांग सगळ्यांचे नाव. हां हां, बरं. सध्या या चालू असलेल्या मालिकेमध्ये किती एपिसोडमध्ये तू दिसतेस TV वरती?
103 ते 107, 103 ते 107.
हां,
तिथून पुढे अजून माझा प्रयत्न चालत मी पुढे पण करणार आहे.
बरं,
सिंधुताईंची मुलगी म्हणून मला करायचं आहे कॅरेक्टर, मी भेटते का बघते आहे.
ठीक आहे.
ॲक्च्युली माझं मूवीमध्ये आणि मला मॉडेल म्हणून पण काम करायचं आहे.
म्हणजे आत्ता या कलाकार दुनियेमध्ये तिनं काहीतरी अपेक्षा आहेत, मॉडेल म्हणून काम करण्याची इच्छा आहे किंवा मूव्हीमध्ये काम करण्याची इच्छा आहे आणि खरोखर त्याची इच्छा सफल व्हावी असं सलगर येथील BS Patil विद्यालयाच्या त्यांना पाठिंबा आहेच, पण त्यांच्याही स्वतःच्या कर्तृत्वात तिथे पुढं जावं असं मी त्यांना पाठिंबा व्यक्त करतो. तर या ठिकाणी थांबतो. ST news मराठीसाठी सलगरेहून बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.